दिवाळीनिमित्त राधा साडी आणि मार्गावरील तळेबाजार येथे रस्त्याला ठिकठिकाणी खड्डे पडले होते. त्यामुळे वाहन चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. तसेच रात्रीच्या वेळी या ठिकाणी अनेकदा अपघात घडले आहेत. या संदर्भात नागरिकांनी स्वतःच पुढाकार घेऊन रस्त्यावरील खड्डे बुजवले आहेत.
देवगड ते निपाण या महामार्गावर बऱ्याच ठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य पडलेलं आहे. वेळोवेळी आम्ही या संदर्भात पी डब्ल्यू डी किंवा ग्रामपंचायत कार्यालय या इथल्या स्थानिक ग्रामस्थांनी वेळोवेळी सांगून सुद्धा खड्डा बुजवला गेला नाही. परंतु या ठिकाणी या ठिकाणचे स्थानिक सर्व जे दिसत आहेत आज इथे हे ग्रामस्थ आणि साई गणेश डेव्हलपर यांच्या विद्यमाने या ठिकाणी हा खड्डा बुजवण्यात आलेला आहे आणि लोकांची या ठिकाणी जी गैरसोय होत होती, जे अपघात होत होते ते या ठिकाणी खड्डा बुजवल्यामुळे आता थांबतील. आणि असं अशा प्रकारे आमच्या ह्या सर्व मित्रमंडळींनी सहकार्य करून हा खड्डा बुजवण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे.
दिवाळी स्पेशल टिकाऊ मायक्रोमचे कंदील खरेदी करा आणि तुमच्या घराला द्या नवीन झळाळी. आम्ही घेऊन आलो आहोत खास दिवाळीसाठी आकर्षक आणि सुंदर डिझाईनचे.